नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कृषी क्षेत्रातील विविध क्रांत्या. हरित क्रांती. हरित क्रांतीलाच ग्रीन क्रांती म्हणतात. ती अन्नधान्य उत्पादनाशी संबंधित आहे. पित्त क्रांती, त्याला येलो क्रांती म्हणतात. ती तेलबिया उत्पादनाशी संबंधित आहे. लाल क्रांती, तिलाच रेड क्रांती म्हणतात. मांस किंवा टोमॅटो उत्पादनाशी संबंधित आहे. करडी क्रांती, तिलाच ग्रे क्रांती म्हणतात. खते उत्पादनाशी संबंधित आहे. ब्लॅक ब्राऊन क्रांती अपारंपरिक ऊर्जा स्रोतशी संबंधित आहे. तपकिरी क्रांती, त्याला ब्राऊन क्रांती म्हणतात. चामडी उद्योग, कोको उत्पादनाशी संबंधित आहे. गुलाबी क्रांती, तिलाच पिंक क्रांती म्हणतात. कांदे, कोळंबी आणि औषधी उत्पादनाशी संबंधित आहे. सिल्वर फायबर रिव्होल्यूशन कापूस उत्पादनाशी संबंधित आहे. श्वेतक्रांती दूध उत्पादनाशी संबंधित आहे. त्याला श्वेतक्रांतीलाच व्हाईट क्रांती म्हणतात. निळी क्रांती, त्याला ब्लू क्रांती म्हणतात. ती मत्स्योत्पादनाशी संबंधित आहे. सोनेरी क्रांती, तिलाच गोल्डन क्रांती म्हणतात. फळे किंवा मध उत्पादनाशी संबंधित आहे. चंदेरी क्रांती, तिला सिल्वर क्रांती म्हणतात. अंडी उत्पादन आणि कुक्कुटपालनाशी संबंधित आहे. गोल क्रांती, तिलाच राऊंड क्रांती म्हणतात. बटाटे उत्पादनाशी संबंधित आहे. काळी क्रांती, तिला ब्लॅक क्रांती म्हणतात. पेट्रोलियम उत्पादनाशी संबंधित आहे. एव्हरग्रीन रिव्होल्यूशन कृषी विकासाशी संबंधित आहे आणि गोल्डन फायबर रिव्होल्यूशन हे ज्यूट उत्पादनाशी संबंधित आहे. 28 जुलै 2000 रोजी घोषित झालेल्या नव्या राष्ट्रीय कृषी धोरणात वरीलपैकी green, white, yellow, blue, red, golden, grey, black, brown, silver व राऊंड या क्रांतींना एकत्रितरित्या इंद्रधनुष्य क्रांती म्हणजेच इंग्रजीमध्ये रेनबो रिव्हॉल्युशन असे संबोधले आहे. कृषी क्षेत्रातील क्रांती व त्यांचे जनक. हरित क्रांती कृषी विकासाशी संबंधित आहे आणि त्याचे जनक आहेत डॉक्टर नॉर्मन बोरलॉग. हे आंतरराष्ट्रीय जनक आहेत. हरित क्रांती संबंधित क्षेत्र आहे कृषी विकासाशी संबंधित, तर त्याचे जनक आहे डॉक्टर MS Swaminathan, हे भारतातील आहेत. निळी क्रांती, तिला ब्लू क्रांती म्हणतात. हे मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे आणि त्याचे जनक आहे डॉक्टर हिरालाल चौधरी. श्वेत क्रांती दूध उत्पादनाशी संबंधित आहे आणि त्याचे जनक आहेत डॉक्टर वर्गीस कुरियन. मित्रांनो, परीक्षेमध्ये आपल्याला कृषी क्षेत्रातील जनक, क्रांत्या व जनक विचारायचं. हरित क्रांती म्हटलं की आंतरराष्ट्रीय जे लेवलवरचे जनक आहेत ते डॉक्टर नॉर्मन बोरलॉग आहेत आणि हरित क्रांतीचे जनक भारतातील विचारले तर डॉक्टर MS Swaminathan असे उत्तर लिहायचे. निळी क्रांतीचे जनक म्हणले की डॉक्टर हिरालाल चौधरी आणि श्वेत क्रांती की दूध उत्पादनाशी संबंधित असलेले जनक म्हणले की डॉक्टर वर्गीस कुरियन. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. माझे चॅनल आवडल्यास आपल्यास सर्वांनी लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.